नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Narande पेठ वडगाव येथील श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम येथे सांस्कृतिक संवेदनांना स्पर्श करणारा सन्मान आणि कृतज्ञतेचा भावस्पर्शी सोहळा उत्साहात पार पडलाय. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून यावर्षी प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक व पत्रकार या श्रेणीत प्रतिष्ठित सांस्कृतिक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांचा श्रेयस आनंदाश्रमच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. कलेच्या प्रयोगशील वाटा, समाजाभिमुख लेखन आणि सांस्कृतिक जतनासाठी केलेल्या अथक प्रयत्नांचा गौरव करत हा सत्कार करण्यात आलाय. याचवेळी सुरभीचे अध्यक्ष व पन्हाळा बंधारीचे नेते विश्वासराव पाटील भाऊ यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. या सोहळ्यास कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष व वृद्धाश्रमाचे मार्गदर्शक शाहीर शहाजी माळी, शिवशाहीर संजय जाधव यांचे करकमल व त्यांच्या सहकारी करपल्लवी कलाकार सोमन्ना तसेच श्रेयस आनंदाश्रमाचे संचालक प्रवीण पाटील आणि यादव साहेब यांची उपस्थिती लाभले. वृद्धांच्या सानिध्यात कलेच्या सन्मानाने उजळलेला हा क्षण उपस्थितांच्या मनात कृतज्ञता, अभिमान आणि संस्कृती प्रेमाची ऊब देऊन गेलाय. कलेची ज्योत अखंड तेवत ठेवणाऱ्या सेवाभावी हातांना मिळालेला हा सन्मान समाजासाठी प्रेरणादायी ठरलाय.
महाराष्ट्र शासनानं जो सांस्कृतिक पुरस्कार दिला तो पुरस्कार प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक म्हणून तसेच पत्रकार म्हणून तो पुरस्कार दिलेला आहे. 3 लाखाचा तो पुरस्कार आहे. असा तो पुरस्कार गेली 45 वर्षे 50 वर्षे आम्ही काम करतोय शाहिरी क्षेत्रामध्ये. लोककलावंत जे आहेत किंवा लोकसंस्कृतीचे उपासक जे आहेत त्यांचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांना रंगमंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांचा यथोचित मान सन्मान करतोय. असं करत अजूनही ते सातत्याने करत आलेलं आहे. इथून पुढेही आम्ही ते करणार आहे. आता तर आम्हाला पुरस्कार दिला शासनानं, त्यामुळे आता इथून पुढे ते करणं गरजेचं आहे आणि ते करत राहणार आम्ही निश्चितच आहे. खरं तर असा आनंदाश्रम ह्या वृद्धाश्रम जे सुरू झालेला आहे आज ती काळाची गरज आहे. कारण काय आम्ही वाचतोय, ऐकतोय काही श्रीमंत माणसांची मुलं अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, म्हणजे युरोपीय खंड देशामधून, कॅनडामध्ये सारख्या देशामध्ये तिथं नोकरी बड्या मोठ्या मोठ्या नोकरीसाठी असतात आणि त्यांना इकडे आईवडिलांना इथेच ठेवून.
शब्द ओळखणे जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गुप्तहेर खात्यामध्ये संदेश पाठवण्यासाठी जी कला वापरली जायची ती करपल्लवी सादर करणारे सोमांना या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आमच्या आश्रमाला शुभेच्छा द्याव्यात एवढीच मी विनंती.
जरा इकडे सगळे समोर आहे, तिथं तिथं बघून जरा जाऊ आपण. चला.
श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम, मुक्काम पोस्ट नरंदे, भेंडवडे फाटा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.